आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस रुपयाच्या पार्लेजी बिस्किटपासून अर्धा किलोचा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर केक बनवण्यासाठी आपल्याला ओव्हनचा वापर नाही करायचा, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडासुद्धा नाही वापरायचा, तरीही केक अगदी स्पंजी होणार आहे. तर सर्वात अगोदर आपण गॅस चालू करूया आणि त्यावरती एक कुकर ठेवणार आहोत. तुम्ही कढईमध्ये किंवा टोपामध्ये सुद्धा अशा पद्धतीने केक ठेवू बनवू शकता. तर मी कुकरची जी जाळी आहे ती ठेवली आहे. कुकरमध्ये मी पाणी किंवा मीठ काही घातलेले नाही आहे. तर सर्वात अगोदर काय करूया आपण, कुकरचं जे झाकण आहे त्याची शिट्टी काढायची आहे आणि त्याचा जो काळा रबर आहे तो सुद्धा काढायचा आहे आणि कुकर आपल्याला लावायचा नाही, हलका असा वरती ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर पहा, मी इथे कुकरचं जे भांडं आहे त्यामध्येच केक बनवणार आहे. त्यासाठी अर्धा चम्मच आपण जे खाण्यासाठी तेल वापरतो जेवण बनव बनवण्यासाठी ते घेतलेलं आहे, ते लावलं आहे. त्यानंतर मी एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला व्यवस्थित पूर्ण पूर्ण डब्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे केक जेव्हा आपला तयार होईल तो व्यवस्थितपणे तो निघेल. आता आपण काय करणार आहोत, हे जे दोन आपले बिस्किटचे पुडे आहेत त्यातील बिस्किट आपल्याला काढायचे आहेत. तर या अगोदरसुद्धा मी बिस्किटचा केक बनवला होता, तर तो पाहिला नसेल तर तो सुद्धा पहा, तो पण पार्लेजी बिस्किटपासून बनवलेला आहे, पण त्याची पद्धत जरा वेगळी होती. तर मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे बिस्किट आहेत ते तोडून टाकायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे, अगदी लहान मुलंसुद्धा हा केक तयार करू शकतील. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत दोन चम्मच साखर आणि चवीसाठी मी ना यामध्ये एक इलायची अशी तोडून टाकलेली आहे. आपण याची पावडर करणार आहोत, तर याची पावडर तयार आहे. आता आपण दूध घेणार आहोत. तर दूध मी गरम करून थंड केलं होतं, ते दूध घेतलं आहे एक कप, तर ह्या कपने मी घेतलं आहे. आणि पुन्हा याला फिरून घ्यायचं मिक्सरला. तर हे मिश्रण पहा जरा घट्ट दिसत आहे, इतकं घट्ट आपल्याला मिश्रण नाही पाहिजे. त्यासाठी आपण अर्धा कप आणखीन यामध्ये दूध घालायचं आहे. अर्धा कपमधील मी एक ते दोन चम्मच दूध बाकी ठेवलं होतं. आता हे पुन्हा आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. मी पार्लेजी वापरलेला आहे, तुम्ही हॅपी हॅपी बिस्किट किंवा मारीगोल्ड जे तुम्हाला बिस्किट आवडतं ते बिस्किट घेऊ शकता. तर इथे आपलं मिश्रण आपण तयार केलेलं आहे, परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. आता एका वाटीमध्ये आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला जास्त मिश्रण लागतं, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे सर्व हातानेच हे मिश्रण काढून घेतलेलं आहे मी. आता आपण यामध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नाही घालणार आहोत, आपण यामध्ये घालणार आहोत इनो. तर एक चमच इनो आपण यामध्ये टाकणार आहोत. तर त्या अगोदर मी पाहते की मिश्रण किती घट्ट आहे, म्हणजे दूध किती टाकायचं ते कळेल. आणि एक चमचा, एका पॅकेटमध्ये एक चमचा असतो, तर मी पूर्ण टाकलेला आहे. आणि एक चम्मच मी दूध टाकणार आहे. जास्त पातळी मिश्रण नाही झालं पाहिजे. आता हा जो इनो आहे हा व्यवस्थित एक मिनटं तरी आपल्याला पटकन असा हे मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करताना एकच लक्ष ठेवायचं आहे की एकाच दिशेने फिरवायचं आहे.
तर पहा, मी एका दिशेने व्यवस्थितपणे हे फिरून घेतलेलं आहे आणि इनो व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे. इनो जर व्यवस्थित मिक्स झाला नाही तर केक व्यवस्थित बनणार नाही. आपलं जे कुकरचं भांडं होतं त्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे टॅप करून घेणार आहोत, म्हणजे जर यामध्ये हवा असेल तर ती बाहेर येईल. आता याच्यावरती सजवण्यासाठी मी ड्रायफ्रूटचा वापर करणार आहे. तर काजू, बदाम, पिस्ता असे मी काप केले होते, त्यांनी हे सर्व सजवून घेते आणि खूप छान दिसतंय असे काप टाकल्याने. तुम्ही चोको चिप्ससुद्धा टाकू शकता. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला स्लो गॅसवरती आपण हा कुकर गरम केलेला आहे. तर इथे पहा, काहीच ठेवलेलं नाही मी त्याच्यामध्ये, पाणी किंवा मीठ. आणि आपला जो हा कुकरचं भांडं आहे ते अलगद ठेवायचं आहे, हाताला चटका बसला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थितपणे आता हे झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला तीस मिनटं हे स्लो गॅसवरती बेक होऊ द्यायचं आहे. तीस मिनटं झालेली आहेत. आपण केक तयार झाला की नाही ते पाहूया. त्यासाठी काय करायचं आहे, एक चाकू घ्यायचा आहे किंवा चम्मच घेतला तरी चालेल आणि बरोबर मध्ये आपल्याला अशा पद्धतीने हा चाकू टाकायचा आहे. जर चाकूला मिश्रण लागलं असतं तर समजलं असतं की आपला केक तयार नाही, पण चाकूला मिश्रण लागलं नाही याचा अर्थ केक तयार आहे. आपलं हे जो केक आहे आता बऱ्यापैकी थंड झालेला आहे. चाकूने ही सर्व बाजू सेल करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपला हा केक आपण एका प्लेटवरती काढून घेणार आहोत. असे केल्याने केक पटकन प्लेटवरती निघतो, नाहीतर अर्धा चिटकला जाईल. तर इथे आपला केक व्यवस्थितपणे निघालेला आहे आणि केक ना खरंच खूप छान झालेला आहे, अगदी स्पंजी झालेला आहे आणि फक्त वीस रुपयाच्या बिस्किटपासून आपण अर्धा किलो केक तयार केलेला आहे. सायशाला शाळेमध्ये केक घेऊन जायचं होतं, तिला एवढी घाई होती की केक कापतानाचा व्हिडिओ नाही काढला. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.